हॅलो फ्रेंड्स, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज शुक्रवार आहे, परंतु मार्केटपासून दूरच आहे, कारण तशी मुवमेंट नाही आहे. मी फक्त इंट्राडेमध्ये करते, त्यामुळे मला इंट्राडेमध्ये अजून ट्रेंड फिक्स वाटत नाही, त्यामुळे मी बाकीच्या गोष्टीमध्ये स्वतःला बिझी ठेवते. तर आज स्कूलमध्ये लहान मुलांचा बाजार, फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि फूड स्टॉल होता. त्याच्यामध्ये खूप छान टाईम स्पेंड केला. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्याबरोबर वेगवेगळ्या डिश टेस्ट केल्या आणि बाजारामधून काही भाजी आणि फ्रूट्सही मुलांकडून विकत घेतले. अशा पद्धतीने माझा आजचा दिवस गेलेला आहे. तर तुम्ही आज मार्केटमध्ये किती प्रॉफिट लॉस केला तेही मला कमेंट करून सांगा. शिवाय तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये करता तेही नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी सध्या थोडंसं मार्केटपासून फक्त बघते. सकाळी मुवमेंट व्यवस्थित नाही वाटले तर एंट्री करत नाही, कारण जर योग्य मुवमेंट नाही वाटली तर लॉस होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. हा माझा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळं काही दिवस मार्केटपासून दूर राहून फक्त ऑब्झर्व केलेलं कधीही चांगलं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.